श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरामध्ये जाळा फक्त या वस्तू शनिवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये वस्तू जाळायच्यात. बघा, घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आली असेल तर एका दिवसामध्ये ती नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाईल. अनेक लोकांचे कॉल येतात, अनेक लोक सांगत असतात जीवनामध्ये संघर्ष करताना दादा सतत काही ना काहीतरी अडचणी यायला लागलेल्या आहेत. एक अडचण झाली की दुसरी तयारच असते. आम्हाला समजत नाहीये की एक्झॅक्टली आमच्या जीवनामध्ये काय होतंय. पहिलं तर आमचं खूप चांगलं चालायचं, आताच आम्हाला खूप अडचणी येतात. जर तुमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी निगेटिव्ह एनर्जी आलेल्या असल्या तर निश्चितच तुमच्या सर्व कामामध्ये आडकाठी येणार आहे. मग या नकारात्मक ऊर्जा घरातून घालवायच्यात, तुमच्या जीवनातून घालवायच्यात तर निश्चित तुम्हाला मारुतीरायांचे पाय पकडावे लागतील. जर रुद्राचे तुम्ही पाय पकडले तर त्या आसुरी असणाऱ्या ज्या नकारात्मक ऊर्जा असतील त्यांची ताकद नाहीये तुमच्या केसालाही धक्का लावण्याची. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र टाकायला विसरू नका. नवीन कोणी असेल चॅनलला आपल्या लगेच सबस्क्राईब करा. जर कुणाला दान करायचं असेल, मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दर महिन्याला तुम्हाला 50 रुपये पे करायचे. हे जमा झालेले पैसे आपण अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं अन्नदान चालतंय किंवा धर्मकार्य चालतंय, जिथं मंदिरांचा जीर्णोद्धार होतोय अशा ठिकाणी जमलेले पैसे आपण दर 3 महिन्याला दान करणार आहोत. आणि या दानामध्ये नक्की तुमच्या सगळ्यांचं योगदान होणार आहे आणि याचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर निश्चित मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या Description बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये टाकतो, तिथं जाऊन टच करा. टच केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ग्रुपवर जाताल. तिथं गेल्यानंतर 50 रुपये या महिन्याचे तुम्ही पे करा. सर्व पावत्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला पाहायला भेटतील. तर आता तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, तर आता मी तुम्हाला सांगेन की शनिवारचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही पाहताल की जसे जसे 2-3 शनिवार जातील तसे तसे तुमच्यामध्ये आणि तुमच्या घरामध्ये परिवर्तन दिसून येईल. तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागतील. तुमच्या घरामध्ये सगळं वातावरण शांत होऊन जाईल. जर घरामध्ये वादविवाद तंटा सारखंच होत असलं तर तेही थांबून जाईल. घरामध्ये दवाखाना असला तोही स्टॉप होऊन जाईल. तुम्ही पाहचाल की तुमच्या जीवनामध्ये आनंदच आनंद आहे. तर आता उपाय कोणता करायचा आहे? हा उपाय शनिवारच्या दिवशी आपल्याला तिन्हीसांच्या वेळेस करायचा आहे.
सायंकाळी करायचा आहे. तर काय उपाय आहे आणि यासाठी काय वस्तू लागणार आहे, काय सामग्री लागणार आहे ती निश्चित तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. शनिवारी संध्याकाळच्या वेळेस तिन्हीसांच्या वेळेस घरातील महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांना एक अट आहे की तुम्ही स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर देवापाशी एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची आणि देवापाशी बसून तुम्हाला 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. आता हनुमान चालिसाचं जर तुम्ही तुमच्या घरामध्ये पठण करताय तर बघा कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल थै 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 नाचायला सुरुवात करेल, घाबरायला सुरुवात करेल, अक्षरशः म्हणेल की नको बाबा, इथं मारुती राया आहेत आणि त्यांची गदा खूप स्ट्रॉंग आहे, ते मारतेल. अक्षरशः त्या शक्त्या घरातून बाहेर पळायला सुरुवात करतील. आणि तुमच्या जीवनामध्ये जर त्यांनी प्रभाव टाकले असतील, तुमच्या घरामध्ये त्यांनी प्रभाव टाकले असतील तर ते प्रभाव ते स्वतःहून काढून घेतील किंवा मारुती राया या असुरी असणाऱ्या शक्त्यांना, निगेटिव्ह असणाऱ्या एनर्जींना अगदी चाप देतील. तर आता आंघोळ केली, दिवा लावला, हनुमान चालिसा म्हटलं, आता ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू नक्की लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, 3 कापूर घ्यायच्यात, एवढी अशी हिंगाची पावडर घ्या, बरोबर 3 तुम्हाला लवंगा घ्यायच्यात, 3 काळी मिरी घ्यायच्यात आणि 2 चमचे तूप घ्यायचंय. एखाद्या डिश मध्ये घ्या आणि श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम घरातून चारी बाजूला फिरवा. फिरवल्यानंतर घरामध्ये एखादा व्यक्ती जर ऐकत नसेल, खूप त्रास देत असेल, त्याच्याही अंगावरून तुम्ही 7 वेळा उतरून घेतलं तरी चालेल. घराचा जो मेन उंबरठा आहे किंवा दरवाजा आहे त्या दरवाजावरून जरी तुम्ही उतरून घेतलं 7 वेळा श्रीराम जय राम जय जय राम म्हणून तरी अतिउत्तम आहे. आणि त्या वस्तू ज्या एकत्र केलेल्या आहेत त्या घराच्या उंबऱ्याच्या तिथे आतल्या साईडला तुम्ही प्रज्वलित करा. सायंकाळच्या वेळेस शनिवारच्या दिवशी प्रज्वलित केल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जेवढ्या वेळेस तुम्हाला जाप करता येईल तेवढ्या वेळेस करा. प्रत्येक शनिवारी हा उपाय करा. राहिलेल्या वस्तू ज्या असतील त्या बाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही फेकून द्या आणि येणारे अनुभव दादाला नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.